नवी मुंबई विमानतळावरून एक महत्वाची बातमी समोर येते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पातील भरती प्रक्रियेत स्थानिक marathi भाषिकांना प्राधान्य दिले जात नसल्याचा गंभीर आरोप मनसेने केलाय. सिडको आणि विमानतळ प्रशासनाने 80% स्थानिक रोजगार देण्याच्या धोरणाला हरताळ फासल्याचे नवी मुंबईतील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. नवी मुंबई विमानतळात एकूण 4 टर्मिनल असून प्रत्येक टर्मिनलवर साधारणपणे 25,000 नोकऱ्या म्हणजेच एकूण 1 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. मात्र सध्या पहिल्या टर्मिनलवरील भरती प्रक्रियेत स्थानिकांना डावलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिडकोने स्थानिक आणि marathi भाषिक उमेदवारांना प्राधान्य देणारे कोणतेही धोरण आखलेले नाही. तसेच किती स्थानिक उमेदवारांना संधी मिळाली याची माहितीही प्रशासनाकडे उपलब्ध नाही, असा आरोप मनसेने केलाय. सरकार नवी मुंबई विमानतळावरील 1 लाख नोकऱ्या परप्रांतीच्या घशात घालणार आहे का, अशी टीका मनसेचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केली आहे. marathi तरुणांना नवी मुंबई विमानतळावर नोकरी दिली नाही तर मनसे प्रमुख raj thackeray यांच्या आदेशानुसार विमानतळावरील एकही विमान उडू देणार नाही. तसेच मनसे नेते अमित ठाकरे आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधी पक्षांचा भव्य मोर्चा काढला जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.